नमस्कार, मी काव्यरसिका सौ रसिका आनंद शाळीग्राम, पुणे. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्र विशेष या उपक्रमात मी सहभागी आहे. विषय आहे नवरात्रीचे नऊ रंग. आजचा विषय आहे गुलाबी. या विषयावर मी माझी आठोळी सादर करीत आहे. प्रेमाचे प्रतीक आहे गुलाबी रंगाचे महत्त्व. प्रेमाचे प्रतीक आहे गुलाबी रंगाचे महत्त्व. गुलाबी गुलाब सांगे जगा तयाचे अस्तित्व. गुलाबी गुलाब सांगे जगा तयाचे अस्तित्व. गुलकंद गुलाबी गुलाबाचा खूप पौष्टिक असतो. गुलकंद गुलाबी गुलाबाचा खूप पौष्टिक असतो. सर्व अबालवृद्धांना नवचैतन्य देतो. सर्व अबालवृद्धांना नवचैतन्य देतो. धन्यवाद. आपणास माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.